अंबरनाथ शहरात मध्यरात्रीच्या सुमारास भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पवन वाळेकर, पॅनल क्रमांक चार, यांच्या जनसंपर्क कार्यालयावर अज्ञातांनी गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. भाजप उमेदवाराच्या कार्यालयावर गोळीबार करून परिसरात दहशत पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच भाजप कार्यकर्त्यांनी अंबरनाथ पोलीस ठाण्यात गर्दी करत दोषींना तात्काळ अटक करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेत आहेत. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या दरम्यान भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी गोळीबार करणाऱ्या दोन अज्ञात व्यक्तींची नावे पोलिसांना देऊनही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जात नसल्याचा गंभीर आरोप केला आहे. नरेंद्र पवार, गुलाबराव करंजुळे यांच्यासह कार्यकर्त्यांनी अंबरनाथ पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन केले. विशेष म्हणजे संध्याकाळी अंबरनाथमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होणार असून त्यापूर्वी घडलेल्या या घटनेमुळे शहरातील राजकीय वातावरण अधिक तापले आहे. The police news bureau, Ambernath.